महावितरण परिमंडळ कार्यालय साठे चौक येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. नांदेड शहरातील साठे चौक येथील महावितरण परिमंडळ कार्यालय येथे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन साजरा करण्यात आला. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महावितरण परिमंडळाचे मुख्य अभियंता अनिल डोये यांनी उपस्थित कामगार बांधवांना यावेळी मार्गदर्शन केले. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी विभागातील गुणवंत कामगारांचा अनिल डोये यांच्या हस्ते वीज कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट कामगार पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला महावितरणचे अधिकारी, कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
1 मे महाराष्ट्र दिनी तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त महावितरणमधील सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो. तसेच आमचे महावितरणमध्ये जे कर्मचारी आहेत ते 24 तास अनइंटरप्टेड सप्लाय देण्यासाठी कार्यरत असतात. त्यांचे कोरोना काळ असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचं वारा, वादळ, पाऊस या याच्यामध्ये अखंडितपणे ग्राहकांना सेवा देण्याकरता ते कार्यरत असतात. त्यांनासुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि नांदेड परिमंडळाच्या वतीने उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कामगारांना गुणवंत कामगार, उत्कृष्ट कामगार म्हणून पुरस्कार देण्यात येतो. खऱ्या गुणवंताचा आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कामगारांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतो, सन्मान करण्यात येतो. 24 तास सेवा देणारे आमचे वीज कर्मचारी या राज्याला सर्वत्र प्रकाश देण्याचं काम करतात, अहोरात्र सेवा करतात, म्हणून त्यांचा गुणगौरव केला पाहिजे. ही महावितरणची चांगल्या पद्धतीची एक स्कीम आहे आणि गुणवंत कर्मचाऱ्यांना एक प्रेरणा मिळाली पाहिजे, कामगारांना प्रेरणा मिळाली पाहिजे, एक ऊर्जा मिळाली पाहिजे, हा त्यांचा सन्मान आहे. म्हणून नांदेड परिमंडळाच्या वतीने आमचे मुख्य अभियंता डोळे साहेब यांच्या मार्फत हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील सर्व उत्कृष्ट कामगारांना या ठिकाणी आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त व कामगाराच्या दिनानिमित्त सर्वांना उत्कृष्ट कामगार पुरस्कार देण्यात आलेला आहे. आज कामगार दिन आहे. सर्व कामगारांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज 1 मे महाराष्ट्र जागतिक कामगार दिनानिमित्त आज नांदेड येथील विद्युत भवन, साठे चौकातील विद्युत भवन येथे कार्यक्रम संपन्न करण्यात आला. त्यानिमित्त प्रत्येक सब डिव्हिजनमधून एक जनमित्राची उत्कृष्ट कामगार म्हणून निवड करण्यात आली. त्यामध्ये <clears throat> माझी निवड झाल्यामुळे मी सर्व अधिकारी वर्गाचे खूप खूप मनापासून अभिनंदन करतो आणि आमच्या कामाची पावती आम्हाला मिळाली याचे पण आम्हाला खूप समाधान आहे आणि यापुढं आम्ही चांगले कार्य योग्य करू.